या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल पिक अँड कॅरी अंकित पूर्णा स्नॅक्स फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी आसरा चौक सगळीकडे खूप चांगलं वातावरण आहे जे लोकसभेमध्ये झालं ते तुम्हाला आणि आमच्या बाजूने ते अजून वाढत चाललंय कारण का बीजेपीचे प्रकार म्हणजे काल अनिल देशमुखांवर दगड फेक झाली विनोद तावडेजी त्या ठिकाणी पैसे वाटप केले या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून द्या सगळीकडे बीजेपी म्हणजे पैसे वाटप एवढ्या मोठ्या प्रमाणात होती आहे सगळीकडे बी जे पीकडून साम दाम दंड ई डी भीती ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करूनसुद्धा शेवटी लोकशाहीचा विजय होतो हे मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आलं ही निवडणूक ही असेल मागची असेल ही आपल्या देशात महाराष्ट्रासाठी क्रांत खूप महत्त्वाची निवडणूक आहे महाराष्ट्राला विकले विकला गेला आहे महायुती आणि महाभीतीच्या माध्यमातून आणि तो परत ही महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामागे भ्रष्टाचार करतात आणि मग उलट महा मारा शिवाजी महाराजांच्या पुतळ्या नावावर मतं मागतात त्यांना थोडी तरी काहीतरी म्हणजे माणूस की असायला पाहिजे पण ती आज आपल्याला दिसत नाही आहे लोकांना हे कळून चुकलं आहे सगळीकडे एक प्रकारचा अंडरकरंट पण मोठ्या प्रमाणात लोकांनी आता की महायुतीला त्यांची जागा दाखवून द्यायची आज मतदान या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल पिक अँड कॅरी अंकित पूर्णा स्नॅक्स फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी आसरा चौक सोलापूर